What is that number one thing that inspired humans to create sculptures like this? या प्रकारच्या वास्तू मानवाने बनवल्यात कारण त्यांना त्यांच्या नंतर लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. येस, सो तुमची लिगसी काय आहे? तुम्ही तुमच्या पाठीमागे कुठली लिगसी सोडणार आहेत? बघा, आपल्या सबकॉन्शियस माइंडला या परमेश्वराने, या ब्रह्मांडाने बनवताना प्रचंड कॅपॅसिटी सहित, प्रचंड सामर्थ्यासहित बनवलेलं आहे. आणि मानवाचा साधारणतः जो गुणधर्म आहे, ज्या गोष्टींचा तो एक विचार, ज्या गोष्टींचं एक व्हिज्युअलायझेशन तो खूप पॉवरफुली करू शकतो ना, त्या गोष्टीला तो क्रिएटही करू शकतो. सो तुम्हाला देखील तुमच्या आयुष्याची लिगसी, तुमच्या पाठीमागं तुम्हाला अशा एका गोष्टीसाठी लोकांनी लक्षात ठेवा अशी गोष्ट, असं भव्य साम्राज्य जर निर्माण करायचं असेल तर तुम्हाला आकर्षणाचा सिद्धांत आणि तुमच्या अवचेतन मनाची ताकद यांचं कॉम्बिनेशन वापरावं लागणार आहे. आणि तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की तुमची लिगसी तुम्ही कशी क्रिएट करणार आहे, तर मी तुम्हाला इन्व्हाइट करतो एका नव्वद मिनिटांच्या मास्टर क्लाससाठी, ज्या मास्टर क्लासचं नाव आहे Unlock the Power Within You. नव्वद मिनिटांच्या या पॉवरफुल मास्टर क्लासमध्ये वैज्ञानिक पद्धतीने, सायंटिफिक रीतीने अवचेतन मनाची शक्ती, हे ब्रह्मांड, या ब्रह्मांडामधल्या आकर्षणाच्या सिद्धांताचं रहस्य, त्याचं सायन्स मी तुम्हाला उलगडून दाखवणार आहे. आजपर्यंत तीन लाखपेक्षा जास्त लोकांनी त्यांच्या आयुष्याची लेगसी कशी सेट करायची ते या वर्कशॉपमधनं शिकलेलं आहे. सो लगेच खालील बुक नावच्या बटनावरती क्लिक करा आणि तुमची लिगसी क्रिएट करण्यासाठी तयार व्हा.